मित्रांनो नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण गडचिरोली शहरातील प्रथम I S O नामांकित नगर परिषद अंतर्गत येत असलेली जवाहरलाल नेहरू उच्च प्राथमिक डिजिटल शाळा नाम रामनगर या शाळेचा सत्र दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या स्पर्धेत नागपूर विभागातून प्रथम क्रमांक आला. या शाळेला भेट देण्यासाठी व येथील विद्यार्थी व शिक्षक वृंदांना शुभेच्छा देण्यासाठी पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला आदरणीय शिक्षक आमदार सुधाकरजी अडबाले साहेब यांनी या शाळेला भेट दिली. तर चला मित्रांनो, आपण हा संपूर्ण व्हिडिओ बघूया.
नमस्कार नमस्कार बेटा.
मित्रांनो, शिक्षक आमदार अडबाले साहेब यांचं या ठिकाणी आगमन होताच शाळेतर्फे खूप सुंदररित्या या त्यांचं स्वागत करण्यात आलं. आमदार सुधाकरजी अडबाले साहेब यांच्यासोबत श्री नरेंद्र भोयर सर, श्री अजय लोंढे सर, श्री मनोज निंबार्ते सर हे सुद्धा यावेळेस उपस्थित होते. यावेळेस विद्यार्थिनींनी मान्यवरांचं औक्षण करून त्यांचं स्वागत केलं. तसेच या शाळेतील शिक्षक वृंदांतर्फे सर्व मान्यवरांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. यानंतर या शाळेतील दर्जेदार व सुसज्ज मुख्याध्यापक कक्षामध्ये आदरणीय आमदार अडबाले साहेब यांनी प्रवेश केला आणि त्यानंतर येथील शिक्षक वृंदांसोबत त्यांनी चर्चा केली. त्याचबरोबर या शाळेतील नाविन्यपूर्ण उपक्रमाविषयी त्यांनी माहिती जाणून घेतली. त्यानंतर आदरणीय आमदार अडबाले साहेब यांनी गडचिरोली हा आदिवासी जिल्हा असून या शाळेचं विभागात प्रथम क्रमांक येणे एक गौरवपूर्ण बाब आहे असे त्यांनी उल्लेख केले आणि सर्वांचं कौतुक आणि अभिनंदन केले.
यानंतर शाळेला भेट दिल्याबद्दल आदरणीय आमदार सुधाकरजी अडबाले साहेब यांचं शाळेतर्फे शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी शाळेतील सर्व शिक्षकवृंद उपस्थित होते. यानंतर आदरणीय आमदार अडबाले साहेब यांनी प्रत्यक्ष वर्गात जाऊन विद्यार्थ्यांशी संवाद साधला आणि प्रत्येक उपक्रम यावेळी जाणून घेतले.
आपले अ, शाळेमध्ये आता आलेले अ, आदरणीय आमदार अ, अडबाले साहेब आपल्या शाळेला यांनी भेट दिलेली आहे. अ, त्यांचं आपण पुन्हा एकदा तीन टाळ्यांनी स्वागत करूया. अ,
यावेळी वर्ग आठवीला अध्यापन करणाऱ्या कंत्राटी शिक्षिका यांच्यासुद्धा समस्या आदरणीय आमदार अडबाले साहेब यांनी जाणून घेतली. यानंतर या शाळेतील वर्ग सहावीला आदरणीय आमदार अडबाले साहेब यांनी भेट दिली. येथील वर्ग शिक्षिका शर्मिला मने यांच्यासोबत त्यांनी चर्चा केली.
मी आपले स्वागत नाही केले. क्लास टीचर कोण आहे?
मॅडम आहे का? अरे वा.
माननीय आदरणीय आमदार माननीय सुधाकरजी अडबाले, शिक्षक आमदार आणि विधान परिषद सदस्य, जे आपले आमदार असतात विधानसभा आणि विधान परिषद. विधानसभा हे लोकांमधून निवडून दिलेले असतात आणि विधान परिषद हे कायमस्वरूपी जो सभागृह असतो त्यामधले असतात. त्यांना सहा वर्ष कालावधी असतो, त्यांना पाच वर्ष. तर शिक्षकांनी निवडून दिलेले आपले आमदार आहेत आणि तुमची शाळा विभागातून पहिली आलेली आहे, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा. त्याबद्दल तुमचं अभिनंदन करण्यासाठी माननीय आमदार साहेब या ठिकाणी आलेले आहेत.
चला बाय. यानंतर आदरणीय शिक्षक आमदार अडबाले साहेब यांनी सुसज्ज अशा विज्ञान प्रयोगशाळेला भेट दिली आणि त्यानंतर सुसज्ज अशा रोबोटिक लॅब या ठिकाणी तयार केलेली आहे. या लॅबला सुद्धा त्यांनी भेट दिली आणि संपूर्ण माहिती यावेळेस अडबाले साहेब यांनी जाणून घेतली. अशा प्रकारे मित्रांनो, नागपूर विभागातून प्रथम आलेली जवाहरलाल नेहरू उच्च प्राथमिक शाळा रामनगर येथे आदरणीय आमदार सुधाकरजी अडबाले साहेब यांनी भेट दिली. त्यांच्यासोबत श्री नरेंद्र भोयर सर, श्री अजय लोंढे सर व मनोज निंबार्ते सर हे सुद्धा यावेळी उपस्थित होते. मित्रांनो, या शाळेतील संपूर्ण माहितीचा व्हिडिओ मी तयार केला आहे आणि तो माझा व्हिडिओ नक्कीच बघाल. मित्रांनो, माझा हा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा आणि आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.